दर्शनाला बराच वेळ होईल आपल्याला, कारण गर्दी भरपूर आहे. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी, सगळी फॅमिली बाहेर. आणि कुठे जाते ते दाखवतेच तुम्हाला. तर झालेलो आहोत सगळे रेडी. 10 वाजलेले आहेत. पण आजचं जे वातावरण आहे ना, एकदम ढगाळ पावसाचं वातावरण झालं आहे. सकाळी थोडा थोडा हलका हलका पाऊस पडत होता, म्हणजे थेंब थेंब, जास्त वेळ नाही, 5 ते 10 मिनिटापर्यंत. मग नंतर थांबला. पण वातावरण बघताय तुम्ही, एकदम ढगाळ आहे. तयारी चालू झाली सगळ्यांच्या. चला, रेडी झाली की नाही? चलो ना. आणि दादू चाललाय घरी. आईया आईया, ते बा आमचा कोकरू रडतय. सावकाश जा, ट्युशनला जा, फिरायला नको जाऊ.
मावशी.
सावकाश जा, फोन कर पोचलास का. बाय.
मावशी, मावशी, येलो येलो.
हा, तू मला मॅच आहे, येल्लो येल्लो. हा चल रे, बाय. सावकाश जा. होय, सावकाश, धीरे धीरे जा ना. बाय. दादू गेला ट्युशनला. बाय. गेला, बाय. हे चला, आवरा पटापटा. सगळ्यांचं आवरलं की मग निघायचं. चला चला चला, चलो चलो. Yashvi bye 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 bye.
या इकडे या, चला.
हा, हे बारीक पोरं आहेत, ते मांडीवर घ्या. अरे मी कुठं बसू? कुठं बसायचं असतंय, टपावर का? चलो बाबा.
मागं पुढं
आखी बाय काय मोरया.
गणपती बाप्पा.
आखी चंगरून मंगरून बसल्यात.
बाय करा.
बाय, चलो.
नाही, तुझी मम्मी बघा कशी बघते. नाही.
गाडीत बघा दाबल्यात सगळी.
यशवीची मम्मी पप्पाच कडे बघते.
हा, बाय बाय बाबू.
Bye bye.
ए, येताना आम्ही मागं बसू. हा, बॉक्स मध्ये.
<laughs> उतरलोय आपण आणि गर्दी बघा, कसली गर्दी. अजून तर मंदिरापर्यंत पोहोचायला आपल्याला बराच वेळ लागेल. दर्शनाला बराच वेळ होईल आपल्याला, कारण गर्दी भरपूर आहे. घरीच आम्हाला वाटलंच होतं की आज वर्षाचा पहिला दिवस आहे आणि भरपूर गर्दी असेल. बघा, आलोय आपण आणि गर्दी भरपूर आहे. पूर्ण बाजार लागला इकडे, मार्केट पूर्ण भरलंय.
दर्शनाला का ना?
चला पोहोचलोय आणि गर्दी खूप आहे इकडे. आपले फोटो काढा. माणसं आले तिकडे तिकडे, भरपूर गर्दी आहे. आपण मुखदर्शन घेणार आहोत.
हो.
दर्शन आपलं छानपैकी झालेलं आहे, म्हणजे मुखदर्शन आम्ही घेतलं कारण गर्दी आज खूप आहे. म्हणजे आम्ही जेवढा विचार केला होता त्याच्यापेक्षाही जास्त गर्दी आहे. आणि दर्शन मुखदर्शन झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरती भेटली आम्हाला, खूप छान वाटलं. आणि गर्दीला लाईनला नाही लागलो आम्ही, कारण लहान पोरं पण आहेत आमच्यासोबत आणि मला वाटतं 4-5 तास तर असेच निघून गेले असते लाईनमध्ये जर दर्शन घेतलं असतं. म्हणून मग आम्ही मागच्या बाजूतून आलो आणि मग मुखदर्शन घेतलं आणि जशी एंट्री मारली आरती चालू झाली, खूप मस्त वाटलं. तर अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे. तर 5 ते 10 मिनिटातच मुखदर्शन होतं इकडे. मागून जर आलो तर आपल्याला जर लाईनला जर लागायचं नसेल तर आपण मुखदर्शन सुद्धा घेऊ शकतो आणि मुखदर्शन पण एकदम मस्त होतं. आणि आता 12:15 झालेत, म्हणजे आपलं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. आणि आता आपण निघतोय. खूप गर्दी आहे, आम्ही चालत थोडं पुढे जाऊ आणि मग आपली गाडी येईल तिकडे. चला तर पोहोचलेलो आहोत आपण घरी आणि यायला आपल्याला 2 वाजले आणि जायलाच आपल्याला जवळजवळ 10:30 ते 11 इथेच वाजले होते. आणि दर्शन छान झालं, मुखदर्शन घेतलं आम्ही, लाईनला वगैरे काही लागलो नाही, कारण 4-5 वाजले असते तरी काही दर्शन झालं नसतं, खूप गर्दी होती आज. तर चला आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.